तो ड्रायव्हर होतच असते ॲक्सिडेंट. ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्यांनी 10 वर्ष शिक्षा आणि 7 लाख रुपये असं आमच्यावर आकारलेलं आहे. ते आम्हाला नामंजूर आहे, ते आम्हाला नामंजूर आहे, केलेलं आहे, ते आम्हाला नामंजूर आहे. त्यासाठी
तुम्ही पण हे सरसकट तुम्ही सगळ्या वाहन चालकाला धरू नका याच्यामध्ये. आता सरकारी नोकरदार वाहन चालक.
तरी ड्रायव्हरवर जे गुन्हा जे दाखल जे सरकारनं जे केलेलं आहे, जे कायदा बनवून
बांधवांची एकच मागणी आहे की आज कायदा बनवलेला आहे 10 वर्षाची शिक्षा हे ते माघारी घ्यावं शासन.
हा कायदा अन्यायकारक असल्यामुळं भारत देशाचा चालक हा केंद्रबिंदू आहे.
5 वर्ष शिक्षा शासन आम्हाला करणार आहे का? 3.5 लाख रुपये भरून आमच्याकडून घेणार आहे का?
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलाणी, मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतोय. आज उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहे, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आहे मी आता, आणि इथे एक मोर्चा निघाला होता. काय नेमकं यांच्या मागण्या आहेत, काय संदर्भ होता, आपण थेट आता जाणून घेणार आहेत. नेमकं काय कारण होतं इथे जे मोर्चा आता आतमध्ये निवेदन दिले जिल्हाधिकाऱ्यांना आणि काय मोर्चाचं स्वरूप होतं, आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. इथं आता तुम्ही आतमध्ये निवेदन दिले, काय नेमकं होतं, मागण्या काय आहेत आणि कशासाठी मोर्चा काढला होता?
आम्ही जो आज जो निवेदन दिलेलं आहे, खास करूनही मोर्चा काढलेला आहे, मोर्चा काढून आम्ही निवेदन दिलेलं आहे. हा मोर्चा काढण्याचा आणि निवेदनाचा उद्देश एकच आहे की भारत सरकारनं जो ड्रायव्हर आणि वाहतूक संघटनेवर एक नियम आणि एक असं किडीक केलेलं आहे की त्यामध्ये अगर ॲक्सिडेंट झालं तर ड्रायव्हरला 10 वर्षाची शिक्षा आहे. 10 वर्ष त्याला शिक्षा आहे आणि 7 लाख रुपये दंड आहे त्याला. म्हणजे ड्रायव्हर काय जाणून बुजून ॲक्सिडेंट करत नसतं ते. ड्रायव्हर म्हणजे ॲक्सिडेंट होणारी वस्तू ड्रायव्हर होतच असते. ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्यांनी 10 वर्ष शिक्षा आणि 7 लाख रुपये असं आमच्यावर आकारलेलं आहे. ते आम्हाला नामंजूर आहे. त्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे, मोर्चा काढलेला आहे, निवेदन केलेलं आहे. आणि ही अगर त्यांनी कानून रद्द नाही केला तर कायमस्वरूपी आम्ही आंदोलन करत राहू, ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन.
काय निवेदनामध्ये काय मागण्या काय दिलेल्या आहेत तुम्ही, काय कशा संदर्भात निवेदन दिले नेमकं?
त्याच्यामध्ये मागणी एकच आहे आमची की हा जो कायदा त्यांनी लागू केलेला आहे ड्रायव्हरवर की ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याला 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख रुपये त्याला दंड आहे. तर आमची एकच मागणी आहे की हे कायदा रद्द करावा आणि ड्रायव्हरला 10 लाख रुपये 10 वर्षाची शिक्षा पण नाही आणि 7 लाख रुपये त्याचा दंड पण होणार नाही. ह्यासाठी आम्ही आज आंदोलन केलेलं आहे.
ड्रायव्हर आहेत का तुम्ही?
नाही, मालक आहे टेम्पो ड्रायव्हर.
ड्रायव्हर समजा ड्रायव्हर.
ड्रायव्हर आहेत तुम्ही?
हां, आज
आज या धाराशिव जिल्हा कलेक्टर ऑफिस येथे आज सर्व वाहनधारकाच्या वतीने, खास करून चालकाच्या वतीने आज या ठिकाणी एक निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनामध्ये विषय हा मुद्दा आहे की संसदेमध्ये एक हुकमी कायदा ह्यांनी आणलेला आहे. थोडक्यात तो काळा कायदा म्हणायला हरकत नाही आमच्या चालकाच्या वतीने. याचं कारण असं आहे की रस्त्यावर चालत असताना जर अपघात झाला चालकाकडून तर चालकाला तिथून चालकाने पळ काढला तर त्या चालकाविरुद्ध 10 वर्षाचा कारावास आणि 10 लाख रुपये दंड. हा कायदा नेमकं कुण्या आधारे काढला आहे, कसा काढला आहे? चालकांचं नेमकं हेतू असतो का अपघात करण्याचा? आणि अपघात हे चालकामुळे होतात का हे अगोदर हे निष्पन्न केले पाहिजे. रस्त्यावर चालत असताना कुठलाही वाहन चालक जाणून बुजून अपघात करत नाही आहे. आता हे धाराशिवमध्ये बघायला गेलं तर नॅशनल हायवे आपला आहे धुळे सोलापूर महामार्ग. या महामार्गावर साधारणतः राजस्थान, MP, UP, Kashmir जे काय देशामधले वाहन आहेत तेवढे वाहनधारक या ठिकाणी येतात. मग यांचा आपल्याशी काय दुश्मन नसते ना इथल्या लोकांची. मग ह्या ठिकाणी समजा उदाहरणार्थ अपघात झाला तर त्या ड्रायव्हरला त्या अपघात ठिकाणी मदत करण्याच्या ऐवजी त्या ड्रायव्हरवर लोक एक द्वेषापोटी त्याला मारहाण करतात. मग या द्वेषापोटी मारहाण केल्यावर जे ड्रायव्हरला जर काय जीवितहानी झाली तर ह्या जबाबदार कोण राहणार आहे पुढे येणाऱ्या काळामध्ये? मग ड्रायव्हरचं बी आहे कुटुंब प्रमुखच आहे ना, देशाचा नागरिक आहे, पहिला कुटुंब प्रमुख आहे आणि तो देशाचंच काम करतो ना, वाहन चालक करतो. म्हणजे आज आमच्या ह्या मागण्या आहेत की हा जो कायदा केलेला आहे एक हा यांनी जी एकमताने मंजूर केले संसदेमध्ये, ह्याचं पहिलं ह्यांनी वाहन चालकामध्ये काय ह्यांनी बैठक घेतली का कुठे स्टेट लेवलला असेल, आपल्या ज्या ज्या कुठल्या काही गोष्टी आहेत ह्यांनी ते पूर्वता हे करायला पाहिजे ह्यांनी.
आज काय मागण्या होत्या?
आणि ह्याच्यामध्ये दुरुस्ती करून, हां तुम्ही दारू पिलं एखादा वाहन चालक तुम्ही त्यांना अपघात झाले त्याला तुम्ही दोषी ठेवा तुम्ही, पण हे सरसकट तुम्ही सगळ्या वाहन चालकाला धरू नका ना याच्यामध्ये. आता सरकारी नोकरदार वाहन चालक आहेत, काही पोलीस खात्यामध्ये आहेत, काही ST महामंडळामध्ये आहेत, काही आरोग्य खात्यामध्ये आहेत. वाहन चालक म्हणजे तर टू व्हीलरपासून ते पार रस्त्यावर चालणारा प्रत्येक वाहन चालक आहे ह्याच्यामध्ये. मग हे कायदा नेमकं हे बिल तुम्ही पास केलं कशावरून? आणि हे याचा आम्ही सर्व ड्रायव्हर संघटनेच्या वतीने चालक आम्ही याचा जाहीर निषेध करतो आम्ही ह्या गोष्टीचा.
तुम्ही पण काय ड्रायव्हर आहेत का? कुठं होते? काय नाव काय तुमचं?
पटेल,
पूर्ण काय नाव आहे?
अब्बास पटेल.
बरं, कशासाठी आले इथं तुम्ही आता?
निवेदन घेऊन आलेलं आहे.
या इकडं, इकडं उभं राहा, इथं चालू आहे शूटिंग.
चालक मालक हा संघटना आहे. ह्या संघटनेवतीने की आम्ही इथं आलेलो आहोत. तरी ड्रायव्हरवर जे गुन्हा जे दाखल जे सरकारनं जे केलेला आहे, जे कायदा बनविलेला आहे, हा कायदा बेकायदेशीर आहे. या कायद्याला कुठंतरी आळा घालायसाठी आम्ही हे रस्त्यावर उतरलेलो आहोत.
आणखीन काय ड्रायव्हर आहे तिथं? ड्रायव्हर आहेत का आपण? काय नाव आहे काय? ओ, काय नाव आहे तुमचं?
नाही, मी नाही.
मग कशाला आले इथं? कशाला आले?
ड्रायव्हर आहे.
बरं, काय सांगाल इथं आता निवेदन दिलं?
काय नाही, हे जे आज जिल्हाधिकारी साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे याच्यामध्ये आमची सर्व ड्रायव्हर बांधवांची एकच मागणी आहे की आज कायदा बनवलेला आहे 10 वर्षाची शिक्षा हे ते माघारी घ्यावं शासनानं.
हो, काय सांगा, नाव काय तुमचं?
आणि अपघात प्रसंगी
अध्यक्ष तिकडं.
तुमचं नाव सांगा, कशासाठी आले इथं?
माझं नाव दादासाहेब गवळे. मी आज निवेदन कलेक्टर साहेबांना देण्यासाठी आलो. शासनाने जे कायदा चालकांच्या बाजूने केलेला आहे तो अन्यायकारक आहे आणि या कायद्या अन्यायकारक असल्यामुळं भारत देशाचा चालक हा केंद्रबिंदू आहे. केंद्रबिंदू असताना मी विद्यार्थी वाहतूक संघटनेचं सचिवपदी काम करतो, तरी या कायद्यामुळं विद्यार्थ्यांची एवढ्या अतोनात शैक्षणिक क्षेत्रात नुकसान होणार आहे. दुसऱ्या कुठल्याही व्यापार क्षेत्रामधील नुकसान भरून निघू शकते, परंतु शैक्षणिक क्षेत्रामधील विद्यार्थ्यांचे जी नुकसान या शासनाच्या या कायद्यामुळे जी होत आहे ती या नुकसानी जबाबदारी पूर्ण शासन राहील.
काय सांगाल, काय नाव तुमचं?
गोपाळ शिंदे, धाराशिव जिल्हा विद्यार्थी वाहतूक संघटना अध्यक्ष. आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. हे शासनानं जे कायदा काढलेला आहे ते आम्हाला कुण्याच ड्रायव्हर चालक मालकांना लागू नाही, कारण त्यांनी तिथं मनमानी कारभार तिथं बसून खुर्चीवर बसून काही पण करणार आणि इथं आमच्या कुटुंबाचा प्रश्न निर्माण होतो. 10-10 वर्ष सजा भोगून आम्हाला परत म्हातारा होऊन यायचं नाही इकडं. आमच्या कुटुंबाची जबाबदारी शासन घेणार आहे का? 7-7 लाख रुपये आम्ही कुठून भरायचे? 7-8, 10 हजार रुपये आम्ही कामं करतो. आमच्याकडून काय झालं गेलं तर आम्हाला पब्लिक तर सोडतच नाही. आणि पळून जायचं, पळून गेल्यानंतर 50% गुन्हा माफ मारल्यानंतर काय पुन्हा 5 वर्ष शिक्षा शासन आम्हाला करणार आहे का? 3.5 लाख रुपये भरून आमच्याकडून घेणार आहे का? त्यासाठी आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. आम्हाला हा कायदा काळा दिवसा मान्य नाही. त्याच्यामुळं येणाऱ्या पुढील काळात जर हा कायदा मागं नाही घेतला तर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करून चक्काजाम करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. जर शासनाला एवढीच विनंती आहे की जर समजा ड्रायव्हर थांबला तर अख्खा भारत देश थांबल, एवढं सांग.
बघा, इथं उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी एक निवेदन दिले आणि काय मागण्या होत्या, ड्रायव्हरला जर अपघात झाला ड्रायव्हरकडून तर त्याला 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख रुपये दंड आहे. तो रद्द कायदा जो आहे तो रद्द व्हावा या मागणीसाठी आता इथं ड्रायव्हर मालक जी इतर संघटना आहेत त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. असे वेगवेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट कळू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलाणी, उस्मानाबाद, धाराशिव.